Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी फॅक्टरीतील वनचेतना केंद्राचे तार कंपाऊंडचे अँगल चोरी करणाऱ्या अज्ञात चोराचा प्रयत्न वन विभागाच्या वनरक्षकाच्या सतर्कतेमुळे असफल ठरलाय. राहुरी फॅक्टरीतील वनचेतना केंद्र येथे तीन अज्ञात चोरटे फिरताना आढळून आले. वनरक्षक प्रदीप कोहकडे चेतना केंद्रामध्ये आले असता त्यांना तीन तरुण संशयास्पद कंपाऊंडच्या आसपास फिरताना दिसले. सदर चोरट्यांनी तार कंपाऊंडचे तार तोडून अँगल काढून चोरून नेण्याचा डाव होता. वनरक्षक कोहकडे यांना संशय आल्यानं त्यांना विचारणा केली असता आरोपी हे तिथून पळ काढला. वनरक्षक कोहकडे यांनी चोरीची माहिती त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवतात. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी वन विभागाचं वाहन चालक ताराचंद गायकवाड व कर्मचारी पाठवून अँगलचा पंचनामा करून जमा करून घेतले. दरम्यान राहुरी फॅक्टरी येथील वनचेतना केंद्रात लहान मुलांसाठी बगीचा करण्यात आलाय. त्या ठिकाणी लोखंडी खेळण्या बसवण्यात आल्यात. मात्र वन विभागाच्या दुर्लक्षितपणामुळे हे सर्व धुळखात पडून आहेत. वन विभागानं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आवाज जनतेसाठी श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत, राहुरी.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.